धुळे महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊमधून शिंदे शिवसेनेतर्फे उमेदवारी करीत असलेल्या चारही उमेदवारांना विजयी करा. कोणत्याही आमिषाला आणि भूलथापांना बळी पडू नका. विकासासाठी शिंदे शिवसेनेचेच उमेदवार बहुमताने निवडून द्या, असं आवाहन विधान परिषद आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी मतदारांना केलं आहे. प्रभाग क्रमांक नऊमधून उमेदवारी करीत असलेले शिवसेनेचे उमेदवार प्रवीण मांगीलाल मोरे, प्रीती सुरेश गायकवाड, मुक्ता प्रमोद ढवळे आणि दादाजी बुधा महाले हे उमेदवार जनतेशी सामाजिक बांधिलकी जोपासणारे आणि विकासासाठी कटिबद्ध असलेले असे उमेदवार आहेत. त्यामुळे आपल्या प्रभागाला विकसित करण्यासाठी याच उमेदवारांना निवडून द्या, असं आवाहन आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केलं आहे.
नमस्कार, मी आमदार चंद्रकांत रघुवंशी. धुळे महानगरपालिकेची निवडणूक आहे चालू, परंतु दुर्दैवानं मला स्वतःला येता येत नाही, कारण मी आजारी आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पक्षाने जबाबदारी दिली असताना सुद्धा ती जबाबदारी नाकारली. पण प्रभाग नऊमध्ये आमची पूर्ण टीम शिवसेनेच्या प्रमुख कार्यकर्ते मोठ्या जिद्दीने निवडणुकीला लढतात आहे. ही लढाईच खरं म्हणजे लोकशाही विरुद्ध ठोकशाही अशी आहे. लोकशाहीच्या माध्यमातूनच आपले लोक लढतात आहे. भारतीय जनता पक्ष हा पैशाचा फार मोठ्या प्रमाणामध्ये वापर पूर्ण महाराष्ट्रामध्ये करत आहे, हे सर्वांना माहिती आहे. आणि सत्ताच्या जीवावरच म्हणजे माल लगाव माल मिलेगा बस हे धोरण त्यांनी अवलंबलं आहे आणि त्याच्यामध्येच ते पैशाच्या जीवावर सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतात आहे. पण माझी विनंती आहे या मतदारसंघाच्या बी सर्व नागरिकांना की भविष्यामध्ये जर आपली प्रामाणिकपणे सेवा करणारे लोकप्रतिनिधी नाही राहिले तर मग आपल्यालाही कोणता बी लोकप्रतिनिधी भेटणार नाही. नगरपालिकासारखी साधी दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला कायम उपयोगी पडणारी वस्तू आहे नगरपालिका, पण दुर्दैवानं तिचा बी घोडेबाजार होतो आहे. अशा वेळेला मग नगरपालिकेला सर्वसामान्य लोकांना न्याय देणारा कोणी राहील असं मला तरी वाटत नाही. आणि म्हणून लोकांनी सदविवेक बुद्धीने विचार करावा, पैशाला पैशाला प्राधान्य देऊ नये आणि काम करणाऱ्या माणसाला मदत करावी अशी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. आणि आमच्या चारीच्या चारी उमेदवारांना तुमची शक्ती त्यांच्या पाठीमागे उभी करा आणि त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.